नारायणगड या ठिकाणी गुरु शिष्य परंपरा परंपरेने चालत आलेला हा गड आहे पंढरी जसं मेन ठिकाण आहे तसं धाकटी पंढरी महाराष्ट्राची नारायणगड आहे आणि या नारायणगडावर सर्व भक्तगण तनाने धनाने मनाने कायने वाचेने सेवा करत आलेला हा गड आहे या सर्व भक्तांचा स्वाभिमान काय आहे आज व्यक्त झालेला आहे आणि गुरुवर्य, गुरुवर्य महंत महादेव बाबा यांची आज पुण्यतिथी आहे या पुण्यतिथीच्या निमित्ताने सर्व भक्तगण एकत्रित झालेला आहे आणि नारायणगडाचा आणि भगवंताचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्व भक्तगण आलेले आहे आणि म्हणून ही तपाची भूमी आहे तपश्चर्या केली गुरुवर्य महंत नगद नारायण महाराजांनी तपाची ताकद पंढरपूरचा देव नारायणगडावर आला आणि नारायणगडाला आशीर्वाद दिला जो या नारायणगडाची सेवा करेल त्याचे मनोरथ पूर्ण होतील म्हणून महिनेला गर्दी या नारायणगडावर हो आहे म्हणून या नारायणगडाच्या वर्तमान कालामध्ये थोडा विस्कळीतपणा झालेला आहे भिक्षेक झालेला आहे या नारायणगडाची बदनामी चाललेली आहे या गादीचा अवमान होत आहे हे कोणी कोणी भक्त करत नाही भक्त जरी बोलले तरी मी ते मान्य करीन भक्ताने मला दोन शिव्या दिल्या हल्लं तरी मी असा वरसुद्धा पाहणार नाही परंतु आम्हीच जे नियमवलेले आहेत हे ट्रस्टी नेमवताना अनेक लोकांचा प्रतिबंध होता हजारो लोक मला प्रतिबंध करत होते परंतु मला सहकार्य म्हणून हे ट्रस्टी नेमले याने माझ्यावर असा आरोप चालवलेला आहे घणाघात चालवलेला आहे जे माझ्याशी एक होण्यासाठी ठेवले तेच उतले उचले नाही पुढचं नाही म्हणत मी काय केलं इतके माझ्यावर आरोप आहेत की ते आरोपाला कारण आहे पंचवीस कोटी निधी हा मेटेसाहेबने आणला जरंगेश पाटलांनी त्यांचा संपर्क करून पैसे वर्ग केले परंतु हे मानतात आम्हीच पैसे आम्हीच हा निधी आणलेला आहे हे आम्हालाच कामं द्यायला पाहिजे होते पण कोणातरी गुत्तेदाराला दिले आणि म्हणून हे टू घ्यायला लागले त्याने दोन रुपये घराला देऊ म्हटले म्हणून दिले तुम्ही द्या तुम्हाला काम देऊ हे घरातला विषय होता परंतु घरात न बोलता यांनी मीडियावर पत्रकारे काय असतील ते आरोप केले नाही नाही आमचे आरोप कोर्टात केले की यांना विचारा कोर्टाने विचारावा काय के काय केलं कुठं कुठं काय केलं ही ही संपत्ती यांनी काही काही जमीन विकल्या मग तुमच्याच सहाय्यात मी तर विकले तुम्हीच पैसे नेले मी त्याच्यासाठी काय केलं किती विकास झाला नारायण गडावर विकास पंढरपूरला विकास आता पैठणला विकास आळंदीला विकास आणि मुलासाठी दोन मजली शाळा गाळे काकड हिरा आणि तळेगावच्या मध्यंतरी एवढा विकास झालेला आहे गडाचा हे सर्व भक्ताचं सहकार्य आहे आणि आता आता पण भक्ताचे मनोगत ऐकलेले आहे गडाविषयी आम्ही प्राण द्यायला तयार आहेत आणि म्हणून मला इतक्या वेदना झाल्या त्यांनी घरात येऊन सांगावं की तो चुकता हे आम्हाला पाहिजे की मान्य केलं असतं परंतु मीडियावर पेपरला ही गडाची बदनामी झाली लोक मानतात गप्पवर बसता की गडाची बदनामी आम्हाला सहन होत नाही म्हणून आजच्या दिवशी आम्ही सर्व भक्तगण एकत्रित केले आणि त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत काय भक्ताच्या भावना आज ऐकलेल्या आहेत महाराज म्हणतील ती पूर्व दिशा गड म्हणाल ती पूर्व दिशा आम्हाला बाकीचं काही मा माहीत नाही ट्रस्टी माहीत नाही आणि मला वेदना होतात मला अजून सपोर्ट म्हणून प्रत्येक गावातले दोन मुलं दोन मेंबर असे शंभर मुलं आम्ही या नारायणगडावर कृती समिती म्हणून सादर करणार आहोत आणि हेच काय गडाचे हित करतील ते करतील मला सहकार्य करणारे कुणी अफवा देत देत असतील तर ते शंभर मुलांनी ते पाहावं काही अनेक प्रकारचे भांडण तंटे होत असतील तर त्या मुलाने पाहो आता इथं मला प्रश्न कोणाला विचारायला पंधरा दिवस हे वाद चालू आहे तुम्हाला काय झालंय तुम्हाला कोण बोललय तुम्ही जेवलात का तुमची माझी शुगर गेली पाचशे या टेन्शन मी म्हणून मी नारायणगडासाठी प्राण द्यायला तर तयार आहे पण एक निष्ठेने नारायणगडाशी एक निष्ठेने राहणार आहे आणि एक एक उपाय हक्ताने दिलेला आणि अनेक शासनाने दिलेला तो नारायणगडावरच लावणार की मी नारायणगडावर आव्हान करत आहे आणि म्हणून मला आता सपोर्ट केला माझ्या भक्ताने की तुम्ही हातरायचं नाही श्रद्धेने राहायचं भीतपणाने राहायचं तुम्हाला काय त्रास आहे तर तुमच्या पाठीशी समाज आहे हे समाजाने आज आव्हान केलेलं आहे म्हणून मला सुद्धा आता पुष्टी तयार झालेली आहे मी सुद्धा आहे आता मी कुठं लवचिक राहिलेलो नाही आणि या मीडिया समोर सांगतो की नगद नारायणाचा प्राण की माझ्या ठिकाणी ओतलेला आहे मी या नगद नारायणगडासाठी दिहत्याग करायला तयार आहे ही माझी नारायणगडाविषयी भावना आहे बाबा ना तो ना तो हे त्रास झाला अरे दुःख आल्यानंतर व्यक्त होतच मग काय व्हायचं असेल ते होईल माझ्याच प्रसिद्धी आहे हे मीच घेतलेले आहे ते म्हणजे बळीराम बबनराव गवते आणि ए जाधव हे जाधव जाधवचा तत्वाना गावाचा संबंध आहे गडाशी हे लिखाण करतात काही ऑडिट करतात म्हणून त्यांना घेतलं अजून पाच वर्षाचं ॲडिट नाही त्याने केलं नुसतं होकार देऊन सबमिट झालं आमकं झालं आम्हाला गुळीत चाललं आणि आम्ही म्हणलं वाचा करून जेमिनीची विक्री आहे तुम्ही शासनाचं परवानगी आणा वर्ष झालं परवानगी नाही तीच टाकतील याने जेमिनी विकल्या याने प्रॉपर्टी विकली काय विकली कशासाठी विकली हे त्यांनाच माहिती हे आरोप चाललेले आहे घणाघात चाललेला आहे असं बोलताना

अजून पुतळा बसवला नाही आमचे धनंजय पाटील म्हणते म्हणले मला रुपये देऊ नका आम्ही दसऱ्याला उद्घाटन पुतळ्याचं करतो पण हे म्हणले आता दोन तीन दिवस दोन वर्ष दोन तीन महिने थांबा की पुतळा तयार करतो अजून पुतळ्याचा विषय नाही पद्धतीने केली समाजाकडून त्यांच्यावर आता ट्रस्ट माध्यमातून किंवा नारायणगडी माध्यमातून पुढे आता आम्ही आवाहन करतो मीडियासमोर आता कारवाई नमकेन तुम्ही आता आता आम्ही करू शकत नाही आम्ही शंभर पोराची संघटना झाल्यावर काय विषय असतील ते मानू एकत्रित बसू आणि ते विषय ते शंभर मुलं का लावतील कोणाची कारवाई आणि आता इथून पुढं जे नारायणरा वाकडं बोट करेल त्याच्याशी हे शंभर पोरं त्याच्यावर कारवाई करतील त्याला विचारतील प्रश्न विचारतील इथून पुढचा कारभार ते शंभर मुलं करतील माझा आता ट्रस्टी आणि या लोकांचा गडाचा कुठलाही संबंध नाही ट्रस्टीचा संबंध असला तरी आम्हाला ना नाही त्याने सहाय्या करावा काम काही करतच नाही त्याने काय विषय असेल ते पाहा आम्हाला त्यांचं ना नाही त्यांनी आले तरी ट्रस्टी आहेत पुढं निर्णय काय समाज करेल शंभर मुलं करतील की करतील आज काय सांगू शकत बाबा आजपर्यंत गडाला कधी विरोध झाला नाही परंतु तुम्ही जे उत्तराधिकारी निवडले त्याला विरोध झाला का आता आतापर्यंत विरोध झाला नाही हा विरोध काही काय म्हणते तर आम्हाला विचारलं नाही आता एवढा मोठा समाज नगद नारायण पुण्य होता ट्रस्टीने सह्या केल्या समाजाने के त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या पण यायला दुखलं दुःख झालं हे समोर आले उत्तराधिकारी मग आम्ही इथं नारायणगडावर आल्यानंतर आड नाव पुसलं बापाचं नाव पुसलं नातेसंबंध पुसला आणि ना नातेसंबंध आमचा नारायणगडाशी जोडला गुरुवारी म्हणतो महादेव बाबाशी जोडला आमचं नातं आता व्यवहाराने राहिलं नाही तिकडं पेटून दिलं आणि नारायणगडाशीच आमचा नाते संबंध आहे ही परंपरा नारायणगडाशी आहे दीड दीड दोन दोन दिवस तुम्ही उपाशी झाले त्यांना संबंध भाऊ झाला होता तुम्ही चाव्या द्यायला तयार केला होता समाजाच्या आता अपेक्षा काय समाज चाव्या तयार हे काय आज आजच्या अपेक्षा तयार झाल्या माझ्या वेदना मी माझ्या मनालाच सांगत होतो माझ्या काळाला सांगत ला ला का? का? होतो परंतु मला कोण विचारायला आलं का तुम्ही जेवलात का तुम्हाला किती त्रास होतो हे नारायणगडाचे विश्वस्त पण हे तर एक कार्यक्रम आहे समाजाला का समाजाला माहीतच नाही तुमच्यावर काय व्याज नाही आज माहीत झालं मग आज विचारते निघून पुढं आम्हाला आणि मी त्यांना सांगू कुठला काय विषय बाबा आज जी बैठक बोलवली गेली या बैठकीला सर्व विश्वस्त असायला पाहिजे असं नाही वाटत या बैठकीला विश्वस्त आलेच नाही बोलवलेलं आहे सर्वाला काय यायला काय बोललेलं काय मीडियावर टाकलं पुण्यतिथीला पुण्यतिथीला आले त्याचा हक्क आहे पुण्यतिथीला ट्रस्टीना सुद्धा यायला पाहिजे तर ट्रस्टी ते हे माझं उत्तर आहे आता समाज माध्यमांमध्ये जे व्हिडिओ प्रसारित होत आहेत मीडियाच्या माध्यमातून त्यामध्ये काही लोकांचं असं म्हणणं की जे ट्रस्टी घेतले ते माळकरी असायला पाहिजे तुम्हाला काय वाटतं याबद्दल अरे हे बोलायला पाहिजे होतं हे आणि माझीसुद्धा अपेक्षा आहे जे इथून पुढे येते की माळकरीच असल माळकरीच असला पाहिजे हे आमची सुद्धा भूमिका आहे ना पण आम्ही आता दबावा पोट बसतो की परमार्थाचं क्षेत्र आहे हे माळकरीच पाहिजे पुढे ट्रस्टी लपवा हे तुम्ही प्रश्नाला उत्तर योग्य मला बोलता तुम्ही योग्य बोलता आणि तुम्ही सुद्धा मला विचारा इथं चुकता तुम्ही आम्ही तुम्हाला सांगू तुम्ही आमची आम्ही तुमची ही विषय सर्व निर्णयाला बांधवाला सांगतो मी तुमचं आहे तुम्ही माझे नारायणगडाची जाहिरात करणं तुमच्या हातामध्ये आहे पण तुम्ही फक्त येतन केली पाहिजे आणि चुकीचा काय संदेश असेल आम्हाला विचारला ज्या लोकांनी गडाचं नाव पुढे काही व्यवहार केला आणि त्याची जिम्मेदारी त्यांना घेतली ऑडिट करण्यासाठी पण दोन हजार दोन हजार पर्यंतच त्यांचं जे काय सबमिट केलेलं तेवढं पुढचे चार पाच कुठे करू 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 आता आम्हाला माहिती काय पद्धती त्यांना माहिती आणि मग हे आमच्यावर आपण यांचा कोर्टात एक आरच आहे कोणी विचारा की याची चौकशी लावा अरे तुम्हीच हे करणार करणारे चौकशी आम्हाला हे आरोप त्यांच्यावर कोर्टामध्ये तसं तुमच्या बाजूला काही आम्ही मांडली त्याने इतके आरोप केले तरी आम्ही गप्प समाज आमचा जे मेन माणसं तुम्ही बोलू नका जे म्हणते तुम्ही बोलू नका गप्प तरी कौर बासा पूर्ण अंग जळ आलं पण नाजाने हे बाहेर टाकला बाबा एक शेवटचा प्रश्न बाबा बाबा एक शेवटचा प्रश्न आता जसं तुम्ही सांगितलं गडाचं कामकाज पाहण्यासाठी शंभर तरुण मुलांची टीम तुम्ही जी नेमणार त्याची नेमणूक कशी असणार आहे आणि कुठल्या कुठल्या गावाची असणार हे गाव मी आता प्रत्येक गावात जाणार सर्वच आमचेच गाव आहे मग शंभर गाव असले काय दोनशे गावं असले काय त्या गावाशी जोड गडाशी जोडलेली गाव आहे मी त्यांना हे गाव आहे आमचं त्यांना विचारणार तुम्हाला त्यांना त्यांना दोन कोणती द्यायचे अगर माझ्या मनाने निवडणार गावाच्या संमतीने हे मुलं निवडले जातील आणि हे कार्य ते करतील